नाशिकमध्ये शेतकरी आक्रमक झालेले आहेत. ही दृश्य आपण सध्या पाहतोय Saam TV वरती एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही पाहताय. कांदा दरासाठी शोले स्टाईल आंदोलन केलं जात आहे. नाशिक हा जो जिल्हा आहे तो कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ओळखला जातो. लासलगाव ही आशियातली सगळ्यात मोठी बाजारपेठ त्या ठिकाणी आहे. म्हणून नाशिकमधले कांदा उत्पादक शेतकरी जे आहेत ते आता आक्रमक झाल्यामुळे त्याचे पडसाद राज्यभरात देशभरात पडणार असल्याचं कळत आहे. आता सध्या ही दृश्य आपण पाहतोय, शेतकरी आक्रमक झाले आहेत. शोले स्टाईल त्यांचं आंदोलन सध्या सुरू आहे आणि काय तर कांदा दरासाठी हे शेतकरी आक्रमक झाले आहेत. कांद्यासंदर्भात त्यांच्या काही मागण्या आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून या मागण्यांचा पाठपुरावा ते करतायत, मात्र त्या मागण्या पूर्ण होत नसल्यानं आता शेतकरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. लासलगावची दृश्य आपण पाहतोय, पाण्याच्या टाकीवरती चढून शोले स्टाईल आंदोलन केलं जात आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आपले प्रतिनिधी अजय सोनवणे आपल्यासोबत जोडले गेलेत. अजय, आपण पाहतोय घोषणाबाजी केली जाते, निर्यात शुल्काच्या संदर्भात मागणी आहे, अजून कुठल्या मागण्या आहेत आणि का आक्रमक झाल्याचं कळतंय?
आपल्याला माहिती असेल की गेल्या मागच्या महिन्यापर्यंत कांद्याला जो भाव होता, जो इतर राज्यातला माल येत नव्हता त्यावेळेला 3000 रुपयाच्या पुढे सरासरी भाव जो मिळत होता, मात्र त्यानंतर इतर राज्यातला माल यायला लागला आणि त्यातच नाशिक जिल्ह्यातल्या कांद्याची जी लाल कांदा जो आहे त्याची आवक वाढलेली होती आणि मग त्यानंतर सातत्याने भावामध्ये घसरण होत गेली आणि आज 3000 रुपयाचा जो सरासरी विकला जाणारा कांदा होता हा आज 1400-1500 रुपयावरती आला.
अच्छा,
त्यामुळे शेतकरी आक्रमक झाले.
नक्कीच अजय, आपण पाहतोय की इतक्या कमी दरात हा कांदा आलेला आहे आणि याचं कारण निर्यात शुल्क जे आहे ते लावण्यात आल्यामुळेच आहे.
मागणी
तर हे जे आहे निर्यात शुल्क ते रद्द करावं अशीच मागणी शेतकरी करताना दिसत आहेत. धन्यवाद, अगदी सविस्तर अपडेट दिली. आपल्याकडून वेळोवेळी अपडेट घेत राहू.